मित्रांनो नमस्कार. बातम्यांची बातमी या सर्वात मोठ्या सदरामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि राज्याचं राजकारण वेगळ्या दिशेने घेऊन जाणारी महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे साहेब सध्या अस्वस्थ आहेत का? देवेंद्र फडणवीस आणि भाजपाने संपूर्ण शिंदे गटाला जाळ्यात अडकवलंय का? आणि ठाकरेंच्या दिशेने आमदार उद्धव ठाकरेंच्या आदित्य ठाकरेंच्या संपर्कातून कसे काय आले? या सगळ्यांचा अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्रातील या घडीची आताची सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, काल महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड घडाली. एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीला तातडीने रवाना झाले. आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या भेटीदरम्यान काल महाराष्ट्रात चालू असलेलं पावसाळी अधिवेशन हे सोडता एकनाथ शिंदे साहेबांनी थेट दिल्ली गाठली आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद घ्यायला गेले, अशी विरोधकांनी जोरदार टीका टिप्पणी केली. त्यांनी त्याला उत्तर देखील दिले नाही. मात्र अशा अशी काय महत्वाची गरज वाटली भासली साहेबांना की सगळं सुरळीत चालू असताना, महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू असताना अचानक दिल्ली वारी एकनाथ शिंदे साहेबांना करावी लागली. सगळ्या घडामोडी अतिशय बरोबर वेळेनुसार घडून गेल्या आणि सरते शेवटी आमदारांचा करेक्ट कार्यक्रम ठाकरेंनी कसा केला हे देखील पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या भाजपला शिंदेंची गरज संपलेली आहे. एकनाथ शिंदे साहेब साहेबांची गरज आता संपलेली आहे. अजित पवारांची देखील आता भाजपला कोणत्याही प्रकारची गरज भासत नाही, परंतु सध्या अजित पवार वेटिंग वरती आहेत. मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची गरज भाजपाला आता संपलेली आहे की काय, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्याच सेनेला पडलेला आहे. पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बहुतांश मंत्र्यांना अडकवायचा परफेक्ट कार्यक्रम भाजपने हाती घेतलाय का? त्यांच्या नेत्यांना पूर्णपणे बदनाम करण्याचं काम सध्या भाजपा करते आहे का? हे गेल्या दोन दिवसामध्ये घडलेल्या बातम्यांवरून समजतंय.
संजय गायकवाड यांचा मुंबईतील हाणामारीचा प्रसंग, त्यानंतर संजय शिरसाट यांनी केलेला मोठा घोटाळा आणि त्यांचा काल आलेला पैशांचा व्हिडिओ बाहेर आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारांची अस्वस्थता, या सगळ्या घडामोडींचा पुरेपूर विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यातून मित्रांनो एक महत्त्वाची बातमी हाती लागते म्हणजे शिंदे साहेबांच्या मंत्र्यांना आणि आमदारांना निधी न मिळण्यासाठी अजित पवार पुरेपूर प्रयत्न करत आहेत. इकडे भाजपाचा देखील त्यांना सपोर्ट असल्याचं यावरून पुन्हा एकदा दिसू लागलेलं आहे. त्यामुळे भाजपा हे ठरवून कार्यक्रम करते आहे का हे देखील पाहावं लागेल. मात्र काल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते असणारे संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी महत्त्वाची एक बातमी प्रसारमाध्यमांना दिली, ती म्हणजे काही तुमचे आमदार आमच्या रोज संपर्कामध्ये आहेत, शिंदे गटाचे आमदार आमच्या संपर्कात असल्याने पुढील ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात असा मोठा राजकीय भूकंप होईल की अख्खा पक्ष फुटून जाईल. सगळे आमदार आपली दिशा बदलण्याच्या तयारीमध्ये आहेत. आमदार भाजपाला कंटाळले आहेत. प्रत्येकांवरती आरोप होईपर्यंत आपण इथे का थांबायचं असा काही आमदारांचा प्रश्न सध्या संजय राऊत यांनी मांडलेला होता. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं पुढे काय लिहून ठेवलंय हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आमदार अस्वस्थ आहेत, मंत्री अस्वस्थ आहेत आणि दुसरी म्हणजे भाजपाला गरज नसल्यामुळे शिंदे साहेबांची गरज आता संपल्यात जमा झाल्याने भाजप देखील त्यांच्याकडे त्या दृष्टीने आता पाहत नाही. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपला वर्च आपल्या पक्षाचा वरचष्मा कसा असेल हे पाहण्यात भाजपा दंग झाली. यामुळे आमदार कोणत्याही क्षणी ऑगस्ट महिन्याच्या शेवटी उद्धव ठाकरेंच्या संपर्कात येऊन आपली बाजू प्रकर्षाने मांडतील अशी शक्यता निर्माण झाली. त्यामुळे ठाकरे कधीही चांगले इथे राहण्यापेक्षा असं आमदारांना वाटतंय. मित्रांनो, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्या विधानाशी आपण सहमत आहात का? शिंदे गटाचा बहुतांश आमदारांचा पाठिंबा उद्धव ठाकरे यांना मिळेल का? याबाबत आपल्या प्रतिक्रिया.